नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मोखाडा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मतदान प्रक्रियेत कथित वोट चोरीच्या विरोधात मोखाडा बस स्टँड येथे स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेद्वारे नागरिकांचा पाठिंबा मिळून निवडणुकांमध्ये पारदर्शकता राहावी यासाठी जनजागृती केली जात आहे. बॅनरवर "वोट चोरी के खिलाफ मैं राहुल गांधी के साथ हूँ" असा संदेश या आंदोलनावेळी देण्यात आले आहेत. तसेच तालुकाभर ही मोहीम राबवण्यात येणार असून नागरिकांची प्रत्यक्ष स्वाक्षरी करून आंदोलनाला पाठिंबा देण्याचे आवाहन जमशीद शेख, तालुका अध्यक्ष काँग्रेस यांनी केले आहे. यावेळी उपक्रमात माजी आमदार सुनील भुसारा, मोखाडा तालुका काँग्रेस अध्यक्ष जमशीद लारा शेख, आदिवासी सेल जिल्हा अध्यक्ष अशोक पाटील, नगरसेवक वामन हमरे, राष्ट्रवादी शप युवा नेते सन्नी पवार, शहरा अध्यक्ष शप धम्पाल शेजवळ, शिवसेना उबाठा गटाचे युवा सेना पदाधिकारी यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसला. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे, देश का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो। देश का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो।
पवार साहेब, तुम आगे बढ़ो।
महाविकास आघाडीचा।
पवार साहेब, तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
राहुल जी, तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
महाविकास आघाडीचा।
हम तुम्हारे साथ हैं।
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा।